नमस्कार, चला आज आपण अशी भाजी बनवणार आहोत जी भाजीकडे बघितल्यानंतर आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. चला तर मग मी भाजी कट करून घेतली आहे. 2 बटाटे घेतलेले, अर्धा पाव फ्लावर, 1 शिमला मिरची, कांदा, मोठे मोठे फ्लावर आणि बटाटे कापून घेतलेले. आपल्याला बटाटे फ्लावर असे कापून साल काढून घ्यायची. त्यानंतर कढाईमध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. त्यामध्ये आपण 5 ते 7 मिनटं फ्लावर बटाटा वाफळून घ्यायचा, उकडून घ्यायचा, एकदम नॉर्मल उकडायचा. नंतर तो तेलामध्ये फ्राय केल्यानंतर शिजतो. बघू शकता, 1 ग्लास पाणी टाकून मी 5 ते 10 मिनटं, 5 ते 7 मिनटं आपला बटाटा फ्लावर उकडून घ्यायचा. बघू शकता, थोडासा नरम झाल्यानंतर लगेच आपण प्लेटमध्ये काढून घेऊ किंवा खूप कच्चा वाटला तर परत याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. बघा, मी झाकण ठेवलेलं आहे. आज 2 मिनटासाठी झाकण ठेवलं होतं. आपले 2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून आपण आता सर्व फ्लावर बटाटा काढून घेऊ. अशी सुकी भाजी नक्की करून बघा, व्हिडिओ पूर्ण बघा. खूप झटपट आणि चविष्ट होणारी भाजी आहे. आपले सर्व काढून घेतलेले आहे. आपण कढाईमध्ये आता 2 पळ्या तेल टाकून घेऊ. यामध्ये एक छोटा बारीक कांदा कापलेला तो घालून घ्यायचा. लसूण कापलेलाच लसूण घालायचा. अशी फ्राय फ्लावर बटाट्याची भाजी नक्की करून बघा, खूप खूपच टेस्टी होते. थोडंसं जिरं चवीनुसार, शिमला मिरची कट करून घेतली बघा, मोठे मोठे पीसेस. 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लांबसर कापून घेतल्यात. लालसर होईपर्यंत पण परतून घेऊ. कांदा लालसर होईपर्यंत आता यामध्ये एक टोमॅटो घालू, तो पण लांबसर कापलेला आहे. आता आपले उकडलेला बटाटा आणि फ्लावर घालून घेऊ. फ्लावर उकडल्याने फ्लावरचा वास आवडत नसला ना तो वास निघून जातो आणि फ्लावर खायला खूप टेस्टी लागतो.
मध्यम गॅसवर आपण हळूवार परतून घेऊ. जे राहिलेल्या बटाटा फ्लावर तेलामध्ये शिजून जातो. चवीनुसार मीठ घालून घेऊ. परतून घेऊ परत 2 मिनटं मध्यम गॅसवर. झाकण ठेवून घेऊ. राहिलेला बटाटा फ्लावर शिजलेला नसेल तर तो वाफेत शिजून जाईल. बघू शकता. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊ. बघा आपला बटाट्याचा कलर आलेला आहे. धना पावडर घालून घेऊ, अर्धा चमचा तिखट मिरच्या घातल्या आहे ना, आणि सब्जी मसाला घालून घेऊ 1 चमचा, हळद चिमूटभर मिक्स करून घ्यायची. बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे. सुटलं ना तोंडाला पाणी, बघा किती सुंदर दिसत आहे. खूप झटपट होणारी recipe आहे, खूप टेस्टी लागते खायला. परत मसाले टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून भाजी खूप भारी शिजते तेलामध्येच. मसाले पण शिजतात, मसाल्यांचा वास बाहेर जात नाही. तयार झालेलं आहे. आता वरून कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर घातल्यानंतर परत फ्राय करून घ्यायची. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. recipe कशी वाटली ते पण सांगा. काढून घेऊ आता एका बाउलमध्ये भाजी. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपण सर्वांचे धन्यवाद. Thank you.